Audio Jungle.
परिवहनचे आयुक्त आणि ज्यांच्याकडे आता एस टी महामंडळाचा एम डीचा चार्ज आहे ते माननीय भीमनवार साहेब आणि सर्व अधिकारी यांच्यासोबत सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाची बैठक माननीय सदाभाऊ खोत, मी आणि आमचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांचे जे पेंडिंग बिल आहेत, आर्थिक विषय आहेत, त्या विषयावरती सखोल चर्चा झालेली आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना तेहतीस टक्के महागाई भत्ता मिळतोय, परंतु एस टी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळतोय, परंतु एस टी कर्मचाऱ्यांना अजून सेहेचाळीस टक्केच मिळतोय. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जेव्हा महागाई भत्ता वाढ होते तेव्हा पॅरलल बरोबर त्याच टायमिंगला ऑटोमॅटिक इकडे वाढ होणं अपेक्षित आहे. मागं तशा बाबतीमध्ये चर्चा झाली होती. तर सेहेचाळीस टक्केचा त्रेपन्न टक्के व्हावा हे या आजच्या बैठकीतली प्रमुख मागणी होती. तर हे जे सगळे आर्थिक विषय आहेत या विषयामध्ये माननीय परिवहन मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय, अर्थमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा करून अधिवेशन झाल्याच्या नंतर एस टी कर्मचाऱ्यांची जी काय मागील पेंडिंग बिल असतील किंवा हे महागाई भत्ता वाढ असेल या सगळ्या विषयामध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत, असं सकारात्मक चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे. दुसरा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय जो गेले अनेक वर्ष काही अधिकारी त्याच त्याच जागेवरती ठाण मांडून बसलेले आहेत आणि त्या त्या जागेवरती अधिकारी राहण्यामुळे भ्रष्टाचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. कर्मचाऱ्यांच्या वरती अन्याय करण्याची मानसिकता त्या अधिकाऱ्यांची वाढते आणि म्हणून हा विषय बैठकीमध्ये आला की तीन वर्ष नियम आहे की एखादा अधिकारी एका पोस्टवरती तीन वर्षापेक्षा जास्त राहू नये, परंतु दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष तोच अधिकारी त्याच पोस्टवरती राहतोय. तर आजच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलाय की तीन वर्षाच्या वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करण्याचे आदेश माननीय परिवहन मंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मी माननीय मंत्री महोदयांचं विशेष अभिनंदन करेन की हे अधिकारी सातत्यानं रडगाणं, एस टी तोट्यात आहे, एस टी नफ्यातच येत नाही, अरे मग त्याचं नेमकं काय आहे, काय गौड बंगाल आहे, हे कळायला पाहिजे सरकारला, हे कळायला पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला. सातत्यानं एस टी तोट्यात कशी काय जाते? आज ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी प्रवासी एस टी मधून वाहतूक होते प्रवाशांची, मग जेव्हा ऐंशी पंच्याऐंशी प्रवासी जर एस टीतून वाहतूक होत असेल तरी पण एस टी कशी काय तोट्यात जाते? आणि म्हणून मंत्री महोदयांना आम्ही विनंती केली की या बाबतीतला एकदा सखोल आढावा हा आपण या सगळ्या अधिकाऱ्यांच्याकडून घ्यावा, कर्मचाऱ्यांच्याकडून घ्यावा. जे कर्मचारी रात्रंदिवस मेहनत करतायत त्यांना त्या विषयाची माहिती आहे. तर अशा पद्धतीची एक बैठक झाली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन खात्याचे मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक एस टी कर्मचाऱ्यांचं संमेलन अधिवेशन घेण्याचा आमचा मानस आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही या वरिष्ठ नेते मंडळींच्याकडे तशा पद्धतीनं तारखेची मागणी केलेली आहे.
महामंडळामध्ये जो एकंदरीत घोटाळा होतो किंवा तोटा येतो, त्याला हे हेच अधिकारी ते ठाण मांडून असतात, ते कारणीभूत असतात.
हा बरोबर आहे ना. तेच तेच अधिकारी सातत्यानं त्याच त्याच ठिकाणी बसले किंवा काही रिटायर झाले अधिकारी तिथं परत आलेले आहेत. काय गरज नाही ना या लोकांची. आज अनेक अधिकारी चांगले आहेत की जे एसटीचं हित बघू पाहतायत. अनेक कर्मचारी चांगले आहेत की ज्यांना हे एसटीचं पूर्ण संपूर्ण नॉलेज आहे, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी पण ते प्रयत्नशील असतात. असे अधिकारी तिथं बसवा, आमची त्याबद्दल काहीच हरकत नाही, त्याबद्दल काहीच दुमत नाही. आणि माननीय मंत्री महोदय या सगळ्या विषयामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाजूने आहेत. एसटी नफ्यात आली पाहिजे, एसटीला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, अशी त्यांची भूमिका आजच्या बैठकीमध्ये निदर्शनास आली.
पण ज्या एस टी बसेस ज्या चालवण्यात येतात फार दुरावस्थेमध्ये आहे आणि जे नागरिकांचे जे हाल बेहाल होतात आहे त्यासाठी कोण जबाबदार?
काय महिलांच्यासाठी जी एक योजना आणली माननीय देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, त्यापासून अत्यंत क्रांती ही एस टी मध्ये झालेली आहे. प्रवाशांची संख्या खूप वाढलेली आहे. दोन हजार अठरा एकोणीसला जवळपास अठरा हजार बसेस या एस टी महामंडळाकडे होत्या, आता त्याची संख्या बारा तेरा हजारापर्यंत आलेली आहे. म्हणजे जवळपास सहा सात हजार एस टी बसेस कमी आहेत. आता इकडं प्रवाशांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि इकडं बसची संख्या कमी आहे. तुम्ही म्हणताय ती गोष्ट बरोबर आहे की बसची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजे. अडीच हजार बस घेण्याचं सरकारनं घोषित केलेलं आहे. त्या बस लवकरात लवकर एस टीच्या ताफ्यात याव्यात आणि या सगळ्या परिसरामध्ये व्यवस्थितपणे त्याचं वितरण व्हावं अशी पण भूमिका आम्ही माननीय मंत्री महोदयांनी मांडलेली.
सर, ज्या बसेस आहेत त्या म्हणजे अनट्रेनर कंडक्टरला देण्यात येतं, ड्रायव्हरला देण्यात येतं, त्याच्यामध्ये ऍक्सिडेंटची पण खूप जास्त संख्या वाढलेली आहे.
हे बघा, तो विषय जो आहे तो खाजगी बसेस घेतल्या होत्या, त्या बसेसच्या बाबतीमध्ये तक्रारी आहेत. आपल्या एस टी महामंडळाकडे जे कर्मचारी आहेत, वाहक असतील किंवा चालक असतील, हे अत्यंत प्रशिक्षित आहेत, त्यांना याचं सगळं व्यवस्थितपणे नॉलेज आहे. त्यामुळं जे एस टी महामंडळाकडे कर्मचारी आहेत त्यांच्याबाबत अशी कुठली तक्रार नाही. परंतु ज्या भाड्यानं गाड्या घेतलीत त्यामध्ये असे काही अनट्रेंड माणसं आहेत, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होणं किंवा काही भानगडी होणं ते त्या बाबतीत घडले तर ती पण बाब सरकारच्या निदर्शनास आलेली आहे.
हा निर्णय कधीपासून अंमलात येईल, काही निर्देश दिले?
हे बघा, आज त्यांनी निर्देश दिलेले आहेत बदलीच्या संदर्भामध्ये, ते खाली सूचना त्यांनी आज दिलेल्या आहेत की तीन वर्षाच्या पुढच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याच्या संदर्भात माननीय मंत्री महोदयांनी आज आदेश दिलेले आहेत.